नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना good night, sorry good morning. Video सकाळीच पडणार आहे, तर आताच तुम्हाला गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही टायटल आणि थंबनेल बघूनच तुम्हाला कळलं असेल मी व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे. काही लोकांना माहीत नाही मी यूट्यूबवरती व्हिडिओ एवढा झटतो का काय करतो यूट्यूबवरती. मित्रांनो, आम्हाला ना जमीन आहे का का जमीन जमला आहे का कुणा आम्हाला पाहुण्याला सपोर्ट आहे का काय. मित्रांनो, बाकी काय ते यूट्यूब, मी यूट्यूब का खोललं, <laughs> कशामुळं खोललं, मला यूट्यूबची गरज का लागली खोलण्यास खोलणे खोलण्याची. चला म्हटलं आपली यूट्यूब फॅमिली सांगावं म्हटलं मी यूट्यूब चॅनल का खोलला आणि मला गरज का लागली यूट्यूब चॅनलवरती काम करायची. तर तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही एक काम करायचं, ब्लॉग हा एंडपर्यंत बघा. चला तर तुम्हाला सांगतो, आम्हाला काय एवढी जमीन नाही, काय गोष्टी नाही, जमिनीचा कोणाला भावकीचा सपोर्ट नाही, कोणाचा पाहुण्या काय नाही, गोष्टी समथिंग समथिंग कोणाचा सपोर्ट नाही. फक्त आईवडिलांचा मला सपोर्ट आहे. आईवडील बी मला मदत करतात ते व्हिडिओ क करायला. आज जे काय तर आई आईवडिलांच्या आशीर्वादामुळे. मित्रांनो, विषय काय आहे, तुम्हाला तर सांगितलं मला जमीन नाही, जुमला नाही, आमचं कोण नोकरीला काय असं आमच्या गोष्टीत कोण लय मोठं नाही, काय नाही, आम्ही गरीबच आहेत. यूट्यूब का चॅनल का खोलला मित्रांनो, म्हटलं एक तर माझ्या अंगात ॲक्टिंगचा किडा आहे, मी एक कुठंतरी माझी ॲक्टिंग करा ला करावं म्हणतोय, म्हणून मी ॲक्टिंगचा एक आमच्या शाळेत कॉन्फिडन्स, मी शाळेत भाग घेत होतो. मग मग म्हटलं आपली ॲक्टिंग कुठंतरी दाखवा, म्हणजे आपली ॲक्टिंग कुठंतरी प्रसिद्ध करावा, म्हणून हा मी यूट्यूब पर्याय निवडला. चला म्हणलं यूट्यूबवरती दहा पाच पैसे येते, यूट्यूबवरती आपण आपली लाईफ बसू, आपलं कुटुंब बसू, आपलं घर बसू, सगळ्या गो- गोष्टी बसू. पण तुम्हीच नाही सपोर्ट केलं मग मी कसं काम करू यूट्यूबवरती? प्लीज तुम्ही एक मला माझ्यासाठी एक एक जर तुम्ही एक सबस्क्राईब जर केला का, तो सबस्क्राईब जर माझ्यासाठी लय महत्त्वाचा आहे. तुमचा एक जर लाईक जर तुम्ही केला का, तो लाईक माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. मला ही गोष्ट सांगायची नव्हती, पण आता मला वेळ आली सांगायची गोष्ट. तर तुम्ही मला असं सदक कंटिन्यू सपोर्ट करा. आणि आपल्या अक्षय भाऊला मी मी लय मोठं नाही, मी तुमच्याहून बारीकच आहे, पण तुम्ही माझे मोठेच, कारण तुम्ही आजपर्यंत मला सपोर्ट केलेला असतोय आता आतापर्यंत, पण पुढं बी मला सपोर्ट करा असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला सतत सांगत असतो, आम्हाला पुन्हा कुठल्या गोष्टीचा सपोर्ट नाही, कुठल्या गोष्टीचा आधार नाही, तरी मी जिद्दीने काम करतो, जिद्दीने व्हिडिओ करतो.
तर मी प्रत्येक डबल डबल रिपीट काय सांग गोष्ट नाही, ती तुम्हाला कळत असेल. पण मा मी यूट्यूबवरती आलो, मला पैसे कमवायचे. मी तर पैसे काम काम करतो यूट्यूबवरती, व्ह्यूज येतात पण जास्त व्ह्यूज काय येत नाही. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघा आणि तुमचा एक एक लाईक माझ्यासाठी लय महत्त्वाचा आहे. असंच तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, काय मला सपोर्ट करा. एक माझे ब्लॉग चांगले असतील, मी कंटेंट चांगले करतो, दुसऱ्यासारखे कंटेंट फालतू वगैरे काय काय काढत नाही. मी चांगले बोलतो, चांगले ॲक्टिंग, थंबनेल, चांगलं तुमचं मनोरंजन करतो. पण काय काय गोष्टी मी असं सांगतो की मित्रांनो, हो का काम क- क- काम आ गाडीलाच आहे मित्रांनो. एकच मिनिट हा. हा मित्रांनो, आईने बोलवलं होतं म्हणून माझाच कॅमेरा बंद केला होता. चला, आपण कुठल्या मुद्द्यावर होतो की मी यूट्यूबवरती काम <laughs> बघा, मी यूट्यूबवरती ह्यासाठी काम केलं की मला वाटलं कुठंतरी माणसं कमवतात, म्हटलं यूट्यूबवरती दहा पैसे कमी, माझी लाईफ माझे कुटुंब चलन. तर तुम्ही मला चांगलं सपोर्ट करा, चांगलं लाय लाईक तुम तुम्ही जरी लाईक केलं का तरी एक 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 लाईक माझ्यासाठी लाखात एक आहे, लाखात एक. तर तुम्ही मला असंच कायम सपोर्ट करा, असंच मला छोटा भाऊ मला सपोर्ट करा. आणि तुमचे काय प्रश्न अस असतील तर मला कमेंट कमेंटमध्ये सांगा. आणि माझी जमीन तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तो पुढचा ब्लॉग यायची वाट बघा. तर तो बी लवकरच ब्लॉग पडेल यूट्यूबला, तो बी बघा. यूट्यूब माझी जमीन तुम्हाला लाईव्ह दाखवतो. मी काय असं प्रत्येक गोष्ट का मी खोटं बोलत नाही, का असेल ते मी रिअल यूट्यूब यूट्यूब फॅमिलीला सांगत असतो. चला ब्लॉग्स इथपर्यंतच. पुढचा ब्लॉग मी जिमनीचा करणार आहे. माझी जमीन किती ते तुम्हाला दाखवतो. चला बाय, जय हिंद, जय भारत. हसत राहावा, आनंदात राहावा आणि तुम्ही हसा, तुमची फॅमिली आणि तर आनंदात राहावा, तुमचं कुटुंब खुशीत राहावा. आणि तुम्हाला माझ्याकडून अशाच पुढचाच मला असेच कायम सपोर्ट करा आणि तुमचा छोटा भाऊ मला असंच का सहकार्य करा. चला ब्लॉग इथं संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.